आपण pachora शहरातील प्रांत अधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी राजपूत समाजाच्या विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे या ठिकाणी आलेलो आहोत. आज उपोषणाला तब्बल 4 दिवस झालेले आहे. हा चौथा दिवस सुरू झालेला आहे. या उपोषणाच्या ठिकाणी जे आंदोलनकर्ते आहेत त्यांची आपण अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव गिरीश राजेंद्र सिंग परदेशी.
राजपूत समाजाच्या कोणत्या मागण्यांसाठी आपण उपोषणाला बसलेले आहात?
पहिली मागणी तर राजपूत भामटा, परदेशी भामटा, जात प्रमाणपत्र आणि वैधता ही सुरळीतपणे देण्यात यावी. ही मागणी ठेवायचं कारण असं की ज्या गोरगरीब मुलांकडं संपूर्ण कागदपत्रे असूनही अधिकारी त्यांची व्हॅलिडिटी रिजेक्ट करतात. श्रीमंताच्या मुलांना पैसे भरून व्हॅलिडिटी 2 दिवसात भेटते आणि गरिबाच्या मुलांना की ज्यांच्याकडे पहिल्या 3 पिढ्यांची व्हॅलिडिटी आहेत त्यांच्या व्हॅलिडिटी रिजेक्ट कशी काय होतात, त्याच्यामुळं सुरळीतपणे देण्यात यावी. दुसरी मागणी आहे आर्थिक विकास महामंडळाची. हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावं. यातून राजपूत समाजाला येणाऱ्या पिढीला न्याय भेटल, रोजगार भेटल या यांनी. तिसरी मागणी होती की राजपूत समाजाची मुलं जी जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायला जातात, प्रत्येकाची ऐपत नाही आहे की त्यांचा राहण्याचा याचा खर्च करावा, तर त्यांच्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय निमशासकीय वसतिगृहे बांधण्यात यावीत. अशा अनेक 15 मागण्या होत्या. 9 मेची सुट्टी हे अशा 15 मागण्या होत्या.
केंद्र सरकार म्हटलं म्हणजे की त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेब आणि अमित शाह साहेब या दोघांची जयवीरूची जोडी हे केंद्रामध्ये प्रसिद्ध आहे. राज्यामध्ये फडणवीस साहेब आणि गिरीशभाऊ महाजन ही पण जयवीरूची जोडी प्रसिद्ध आहे. तर अशा असताना आपण पाचोऱ्याला या ठिकाणी नेमकं हे स्थान का निवडलं उपोषणाचं, याचं कारण काय? तुम्ही जळगावलाही बसू शकत होते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव भाऊ, या ठिकाणी कॅबिनेटचे जे सर्वसर्वे म्हटले जातात गिरीश भाऊ महाजन संकटमोचक, ते सुद्धा, पण तुम्ही हा पाचोराच मतदारसंघ का निवडला?
पहिले तर एक सांगतो मी तुम्हाला, maratha समाजासाठी जी क्रांती निर्माण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची लढाई उपोषण हे त्यांच्या गावातनं सराटीतनं चालू केलं होतं. त्यामुळे मी पाचोऱ्यातनं माझ्या गावातल्या तालुक्याच्या ठिकाणी चालू करणं यात काय गौण नाही. परत तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की 2 ऑक्टोंबर रोजी 6 दिवस आम्ही आमरण उपोषण जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय येथे केलं. तिथे बरेचसे मान्यवर नेते, मंत्री येऊन गेले. तिथे म्हणजे असं ठोस कुणी हे दिलं नाही की बाबा आम्ही करून घेतो, आम्ही करतो किंवा काय.
आताच सांगितलं की मान्यवर आणि मंत्री येऊन गेले, नेमके कोण कोण येऊन गेले?
gulabrao patil होते मंत्रिमंडळामध्ये, गुलाबराव पाटीलच होते, बाकी आमदार वगैरे भरपूर येऊन गेले. रक्षाताई खडसे येऊन गेले, अनिल मामा येऊन गेले, म्हणजे बरेच असे येऊन गेले.
हा, आमदारांपैकी अनेक येऊन गेले, पण मुख्य म्हणजे जे पालकमंत्री होते गुलाबभाऊ, ते येऊन गेले.
हा, येऊन गेले.
बरं, त्यांनी काही आश्वासन काय, म्हणजे आता पुढचं काय तुम्ही?
नाही, त्यांनी फक्त एवढंच म्हणले होते की करून घेऊ, तुम्ही उपोषण बंद करा, थांबवा उपोषण. पण त्यांनी ठोस असं काही हे नव्हतं सांगितलं की बाबा आम्ही एवढ्या दिवसात करतो किंवा मी बोलतो, असं काही बोलले नव्हते. तर तसे 6 दिवस उपोषण चाललं. सहाव्या दिवशी संध्याकाळी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील, राजपूत समाजाचे नेते, हे उपोषणस्थळी आले. त्यांनी सर्वांना बरेचसे समाज बांधव तिथं उपस्थित होते. त्यांनी सर्वांना समजून सांगितले की असं नाही असं. आता माझा अंदाज काहीतरी शुक्रवार का शनिवार असं काहीतरी होतं, शुक्रवार होता त्या दिवशी. तर ते म्हणले 2 दिवस सुट्टी आहे, तर तुम्ही थोडंसं आत्ता थांबून घ्या. तर सर्व बांधवांचं एकच आलं की बाबा तुम्ही एकतर GR द्या तर आपण उपोषण थांबू. तर किशोरआप्पांनी मुख्यमंत्री साहेबांना फोन लावून दिला. मुख्यमंत्री साहेबांनी धडाधड तिथं अधिकाऱ्यांची नावं घेऊन फोनमध्ये, त्याची पूर्ण माझ्याकडे व्हिडिओ क्लिपसुद्धा आहे, पूर्ण अधिकाऱ्यांची नावं घेऊन आप्पा यांना भेटा, त्यांना भेटा, आपण हे करू, केसरकरांना सांगितलंय. आप्पांनी हे बी सांगितलं त्या फोनमध्ये की बाबा हे 2 महिन्याआधी झालं होतं, अधिकाऱ्यांच्या म्हणजे हलगर्जीपणामुळं झालं नाही. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब एवढं म्हणलेत की मी माझ्या भाषेत अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, तू हे करून घे सोमवार मंगळवारी. तर आता ते 3-4 दिवस त्यांनी सांगितले होते, आता 4 महिने झाले, अजून त्याच्यावरती काही निर्णय आला नाही. त्यावेळेस उपोषणाला स्थगिती देताना समाज बांधव पण होते, किशोर आप्पांना सर्व समाज बांधवांनी आणि मी एक सांगितलं होतं की आप्पा जर ह्या गोष्टी जर पूर्ण नाही झाल्या तर आम्हाला तुमच्या इथं उपोषण करावं लागेल.
आणि या ऐतिहासिक मेळाव्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रभरातून कान्याकोपऱ्यातून या महामेळाव्याला खारीचा वाटा लावला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की यांनी या ठिकाणी ज्या आपल्या सगळ्यांच्या मागण्या न मागता याच ठिकाणी कॅबिनेट भरवली की काय असं चित्र दाखवून सर्वच्या सर्व मागण्या व्यासपीठावर मान्य केल्या, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार.
सगळ्या विषयावर मार्ग काढतो. किशोर अप्पा तुम्ही त्यांना वीरेंद्र सिंगला सोमवार मंगळवारी भेटून घ्या.
जी.
बर बर.
आणि त्यांना मी सांगितलं, हे जे काही मार्गी जे छोटे छोटे विषय तात्काळ मार्गी लावून टाका, इमिजिएट.
हो सर, काय झालं साहेब, आपली मागे 2 महिन्यापूर्वी मीटिंग झाली, आपण सगळ्या विषयांना मंजुरी देऊन निर्देश पण दिले, पण या अधिकाऱ्यांनी थोडंसं त्याच्यामध्ये काल चाल ढकल केली.
हो हो हो. नाही, अधिकाऱ्यांना मी माझ्या भाषेत सांगितलेलं आहे, आता सांगितलंय, लवकर तुम्ही त्यांचं हे करा, समाजाचा हे बघू नका, त्यांना जास्ती टाइम वाट बघायला लावू नका.
जी सर. सर, मी आपण आपल्या माध्यमातून विनंती करतो गिरीश भाऊंना की आज त्यांनी ते उपोषण मागे घ्यावं असं. सर, आपण तेवढं
हो हो हो, बिलकुल. आणि तू लगेच भेट त्यांना जाऊन त्या अधिकाऱ्यांना. आणि मी यांनाही सांगितलंय आपल्या केसरकरांना, मंत्री यांना.
चालेल सर, मी मंगळवार बुधवारी मी तो विषय करतो सर.
हा, हो हा, ओके, ठीक ठीक.
फक्त एक हो सर, एक मिनिट ते बोलताय सर आपल्याशी, बोला.
हा हा
हॅलो
हा, गिरीश भाऊ बोला.
साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
साहेब, तुम्ही विषय मार्गी लावाल याची खात्री आहे आम्हाला, तुम्ही करू शकता, करसाल तुम्ही, फक्त साहेब थोडं लवकर करा.
हो, करणार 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 करणार, मी सांगितलं, मला बोलणंही झालं. हा, ओके.
उपोषण साहेब चालू राहू द्या, एक सोमवार मंगळवारी सोडतो.
अरे उपोषण मग चालू राहून मग काय फायदा आहे?
तुम्ही द्या ना सोमवार मंगळवारी GR द्या, सोडतो.
अरे साहेबांनी एकदा शब्द दिला की दिला साहेबांनी.
नाही नाही नाही, तुम्ही अरे असं, अरे बाबा, असं कशाला जीवाला आपले त्रास करून घ्यायचा? तुमच्या बरोबर आहे ना आम्ही, सरकार तुमचंच आहे ना, सरकार कोणाचं आहे?
हो, बरोबर आहे.
सरकार तुमचं आहे, तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे जे काही फटा मी तातडीने सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून हा, ओके.
चालेल सर. हो सर, हो सर, एक मिनिट, एक दुसरे रोशन भाऊ आहे, एकदम त्याची तब्येत खराब झाली आहे, बोल दादा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आता बोलणं झालं माझं, अधिकाऱ्यांशी झालं, मंत्र्यांशी झालंय आणि तात्काळ ताबडतोब निर्णय घेण्याचा निर्णय त्यांना सूचना दिलेल्या आहेत. किशोर अप्पा ते मंगळवार बुधवारी त्यांना भेटेल आणि सगळे जे विषय जे आहेत ते मार्गी लागतील.
त्यावेळेस आप्पा म्हणले होते की ही वेळ येऊन देणार नाही आणि जरी आली तरी स्वागत आहे, मी तुमच्यासोबत बसतो. त्यामुळे आम्ही pachora तालुक्यामध्ये, कारण राजपूत आहे, राजपूत कधी एकदा शब्द दिला की मागं हटत नाही, त्यामुळं pachora तालुका तर pachora तालुक्यातच उपोषण केलं आणि आप्पांनी स्वागत करत होते. परंतु काही दिवसांपासून आता 3-4 दिवस झालं उपोषण चालू आहे. काही लोक येतात आणि सांगतात की आप्पा असे म्हणतायत की माझ्या विरोधात उपोषणाला बसलाय. तर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, मी काय राजकीय नेता नाही, मला काय आमदारकी लढवायची नाही किंवा काय नाही. हे प्रश्न माझ्या घरातले नाही, हे प्रश्न संपूर्ण समाजाचे आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातील राजपूत समाजाचे आहेत, महाराष्ट्राच्या राजपूत समाजाच्या भविष्याचे विषय आहेत. त्यामुळं मी असं कुणाचं म्हणजे विरोध करून त्यांच्या एरियात उपोषण करणं किंवा माझं तेवढी कुवत नाही की आप्पांचं हे करावं, आप्पांचा विरोध करावा किंवा आप्पांच्या इथं हे करावं. आप्पा हे माझे मोठे बंधू आहेत, आमच्या समाजाचे नेते आहेत. तरी काही चुकीच्या लोकांनी त्यांना चुकीची माहिती दिली असेल तर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आप्पा मी तुमचा लहान भाऊ आहे, मी तुमच्या विरोधात उपोषणाला बसलेलो नाही आहे, मी समाजांच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहे.
यांनी फार महत्त्वाचा मुद्दा बोलला की काही लोक हे अनेक गोष्टी समज गैरसमज या निर्माण करत असतात. आमदार साहेबांनी सुद्धा यांच्या भावना, समाजाच्या भावना लक्षात घेऊन या प्रश्नी लक्ष द्यावं. आणि आता तुमची शेवटची अपेक्षा काय या ठिकाणी उपोषण सोडण्यासाठी?
उपोषण सोडण्यासाठी महामंडळाची स्थापना जी लवकरात लवकर म्हणजे 4 दिवसात मुख्यमंत्री साहेब करणार होते, ते आता 4 महिने झाली नाही, पण महामंडळाचा तरी GR कमीत कमी आम्हाला भेटावा.
आजचा चौथा दिवस आहे आणि अजूनही मला असं लक्षात आलं आहे 4 दिवसापासून की आपल्या याची किरकोळसुद्धा दखल प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारे घेण्यात आली नाही, किंबहुना राजकीय शासकीय स्तरावर कोणतीही दखल घेण्यात आली नाही. ही दखल मोठ्या प्रमाणावर घेण्यासाठी आपली पुढची रणनीती काय असणार आहे?
आजचा चौथा दिवस आहे. पहिलेच ठरलं होतं की पहिले 4 ते 5 दिवस आपण बघू, कारण आश्वासन देऊनही ते पूर्ण नाही केलं, ते बी एक जबाबदार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण झालं नाही. तर आपण 4-5 दिवस बघू काय होतंय. नंतर 6व्या दिवसापासनं मी तर इथंच उपोषण करल, पण इथनं पुढं बाहेरची जबाबदारी ही सर्वोपरी मुख्यमंत्र्यांची असेल, कारण याच्यामध्ये तिन्ही करणी सेना इन्व्हॉल्व होणार आहेत. 6व्या दिवसानंतर मी शांततेच्या मार्गाने इथे उपोषण करल, पण राजपूत समाज बांधवांना सामोरं जाण्याची कसं सामोरं जावं हे मुख्यमंत्र्यांनी ठरवावं 6 दिवसानंतर.
समाजाचे विविध प्रश्न आणि या प्रश्नांसाठी माझं उपोषण pachora या तालुका स्तरावरती का हे उपोषणकर्त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी सांगितले की आमचं jalgaon ला उपोषण असताना त्या ठिकाणी मोबाईलवरून स्थानिक आमदार आणि मुख्यमंत्री साहेबांनी मला आश्वासन दिलं होतं, पूर्ण समाजाला आश्वासन दिलं होतं की 4 दिवसामध्ये याची आम्ही हालचाली करू. तब्बल 4 महिने झाले तरी अजूनही हालचाली सुरू झालेली नाही. अशी अनेक आश्वासनं pachora भडगाव तालुक्याला मिळालेली आहेत, अजूनही ती पूर्ण झालेली नाही आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचं जे आश्वासन आहे ज्याचा परिणाम विधानसभेवर दिसणार आहे तो या ठिकाणी बोलण्यासारखा नाही आहे. परंतु निश्चितच अशी आश्वासने जर फोल ठरली तर जनतेच्या सामोरे जाताना येणाऱ्या निवडणुकीला तोंड द्यावं लागेल, एवढं निश्चित. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.